Solapur शहरात 54 मीटरवर अवंतीनगर या ठिकाणी रेल्वे अंडरब्रिजचं काम सुरू झालंय आणि याच ठिकाणी असलेला हा रस्ता अद्याप पूर्ण झाला नाही. त्यामुळं कालच्या पावसानं या ठिकाणी अक्षरशः तळं साचलं आहे. अवंतीनगरमधील 54 मीटर रस्त्यावरचं हे दृश्य आपण पाहतोय येस न्यूज मराठीच्या माध्यमातून. छत्रपती संभाजी महाराज चौकापासून हा 54 मीटरचा रस्ता अवंतीनगर मार्गे पुढे CNX हॉस्पिटलपर्यंत जातो आणि या ठिकाणी जो रेल्वे अंडरब्रिज केलेला आहे त्या ठिकाणी दुतर्फा अप्रोच रोड करण्याचं काम महापालिकेनं हाती घेतलंय. त्यामुळे इथला पाण्याचा निचरा होत नाही म्हणून या ठिकाणी असं पावसाच्या पाण्याचं तळं साचलं आहे. त्यामुळे या पावसाच्या पाण्याचा आनंद इथली मुलं सायकलच्या माध्यमातून घेत आहेत. जवळपास 2 ते 3 फूट पाणी या ठिकाणी साचलंय. त्यामुळं Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. 54 मीटर रस्त्याचं काम बऱ्याच दिवसापासून रखडलं आहे. आता कुठे रेल्वे अंडरब्रिजचं काम झालंय आणि त्या ठिकाणी अप्रोच रस्ता करणार आहे. इथं पहा किती पाणी साचले याचा अंदाज येईल आपल्याला. त्यामुळे ह्या पाण्याचा निचरा महापालिकेने लवकरात लवकर केला पाहिजे, नाहीतर इथं काहीही अनुचित घटना घडू शकते. किती पाणी आहे पहा, 2 ते 3 फुटाचं या ठिकाणी पाणी साचले. त्यामुळे Solapur महापालिकेनं या गंभीर बाबीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.